नमस्कार, आपला मित्र Dr.Dattaprasad prabhu बोलतो. आज आपण घेऊन आलोय एक नवीन विषय. बरेच वेळा पेशंट तपासताना असं लक्षात येतं की रोगाची जी कारणं आहेत त्याच्यापैकी एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे म्हणजे आपले खाण्याचे पदार्थ. आणि आपल्या खाण्याच्या पदार्थात आपण त्या पदार्थाचं कसं कॉम्बिनेशन करतो त्याच्यावर त्या खाण्याच्या पदार्थाचा आपल्या शरीरावर असणारा परिणाम कसा येणार आहे हे अवलंबून असतं. आपल्याला पोषण तत्व मिळणार की नाही हे त्याच्यावरूनच ठरत असतं. त्याच्यासाठी आयुर्वेदात एक श्लोक सांगितलेला दिसतो, इति द्रव्य क्रिया योग मान आदी सर्व मादिशेत. तर या श्लोकाचा अर्थ असा आहे की आपण कुठलाही पदार्थ त्याच्यावर काय काय प्रोसेसेस करतो, त्याच्यात काय काय मिक्स करतो, त्याच्यावर कुठल्या कुठल्या क्रिया करतो. उदाहरणार्थ दळतो एखादा पदार्थ, दोन पदार्थ एकत्र येऊन मिक्स करतो, दोन पदार्थ एकत्र येऊन ते भरडले जातात जातात किंवा मिक्सरमध्ये आपण म्हणूया. तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रोसेसेस ज्या करतो त्या प्रोसेसेसनुसार त्या पदार्थाचे गुणधर्म थोडेफार बदलत असतात. आणि जर गुणधर्म पदार्थाचे बदलले गेले तर तो पदार्थ त्याच्यानंतर जेव्हा आपण खातो त्यावेळी त्याचा त्या प्रकारचा परिणाम आपल्या शरीरावर येत असतो. ही खूप अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. तर मला एवढंच सांगायचं आहे की एखादा पदार्थ ज्या प्रकारे त्या त्यावर आपण क्रिया करतो त्याप्रमाणे त्याच्या गुणधर्मात बदल होत जातो. उदाहरणार्थ आपण आज पहिल्यांदा पोहे हा जो पदार्थ आहे, पोहे सर्वत्र खाल्ले जातात, सगळीकडे पोहे वेगवेगळ्या प्रकारे तयार केले जातात. तर पोह्यावरच्या प्रक्रिया बदलल्या की त्याच्या गुणधर्मात कसा बदल होतो हे आपण बघणार आहोत. त्याच्यासाठीचा एक श्लोक म्हणजे पोह्याच्या गुणधर्माचा श्लोक आयुर्वेदात दिलाय, तो खालीलप्रमाणे ऐका तर मग. तुका गुरो बल्ल्या कफ विष्टंभ कारणः. तुक म्हणजे पोहे, बल्य म्हणजे बल देणारे असतात, गुरो म्हणजे पचायला अवघड असतात, कफ दोष जास्तीत जास्त वाढवणारे असतात आणि विष्टंभ शरीरात निर्माण करणारे असतात, असं आयुर्वेदीय ग्रंथात दिलेलं दिसतं. पोह्याचा विचार केला तर आपण नेहमीचे पोहे म्हणजे फोडणीचे पोहे खातो जास्तीत जास्त करून. त्याचप्रमाणे गुळपोहे पण बनवले जातात. काही ठिकाणी पोह्यात बटाट्याची भाजी पण मिक्स केली जाते आणि खाल्ली जातात. काही ठिकाणी तर्री म्हणजे जो रस्सा असतो, मसाल्याचा वापर करून जो तांबडा रस्सा तो त्याच्यामध्ये टाकतात आणि पोहे खाण्याची पद्धत आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धती वेगवेगळ्या ठिकाणी दिसतात. त्याचप्रमाणे आपण चिवडा आणि शेव यासारखे पदार्थ पण पोह्यामध्ये टाकतो आणि एकत्र करतो आणि त्याच्यावर खायला लागतो. कारण काय, पोह्याला एक प्रकारची चव येते म्हणून की अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पोह्यांवर पदार्थ मिक्स करतो, त्यामुळे चव तर येतेच, पण आरोग्यासाठी ते किती योग्य आहेत याचा कधी आपण विचार केला आहे का? कधीच केला नसेल. म्हणूनच मी सांगतो, पोह्याचे गुणधर्म मागे श्लोकात सांगितले त्याप्रमाणे पोहे जड असतात, तर तेल आपण घातलं आणि शिजवले आणि फोडणी टाकली ते अजून जड होतात. जड होतात म्हणजे काय होतं तर ते पचायला जड होतात आणि त्याच्यामुळे आपल्याला बऱ्याच वेळा पोहे जर आपण पोटभर खाल्ले असतील तर आपल्याला गुंगी यायला लागते, झोप यायला लागते, सुस्ती यायला लागते. बऱ्याच जणांना पोहे जे असतात ते एकदा खाल्ले की चार चार तास पाच पाच तास भूकच लागत नाही. काही जण तर असं करतात की पुढे भूकच लागतं का म्हणे म्हणून पोह्याचा नाश्ता करतात, असं पण काही जणांना वाटतं. इथे काय फरक पडतो की फोडणी टाकली जड असणाऱ्या पोह्यात तेलाचा वापर केला जातो, त्यामुळे ते पोहे अजून जड होतात पचायला. जर त्याच्यावर बटाट्याची भाजी खाल्ली तर बटाटा हा मुळात कंद आहे, बटाटा हा पचायला जड असतो आणि त्याच्याबरोबर पोहे जर खाल्ले तर पोहे अजून जड होत जातात पचायला. जर पोह्यांबरोबर शेव चिवडा वापरलेला असेल तर शेव चिवडा हा तेलात तळलेला असतो आणि तेलात तळलेली गोष्ट आणि पोहे हे एकत्र केले की पोहे अजून जड होत जातात. जर कुठल्याही प्रकारची तर्री किंवा मसाल्याचा रस्सा जर त्याच्यामध्ये टाकला आणि मिक्स करून खाल्ला तर मसाला, तेल आणि पोहे हे कॉम्बिनेशन एकत्र झालं की त्याच्यामुळे ते पचायला जड होत जातं. पण हे सगळं मी का सांगतोय, हे सगळं मी ह्याच्यासाठी सांगतोय की रोज पोहे खाण्याची ज्यांना सवय असेल किंवा भरपेट पोहे खाण्याची ज्यांना सवय असेल त्यांना हे लक्षात येईल की पोहे खाल्ल्यानंतर आपल्याला मोठ्या प्रमाणात गॅसेस होतात, अजीर्ण व्हायला लागतं, पोहे पचत नाहीत व्यवस्थित. त्याचप्रमाणे अम्लपित्त देखील होते. आणि त्याच्या उलट असं सांगेन की ज्यांना अम्लपित्ताचा त्रास आहे किंवा अजीर्णाचा त्रास आहे त्यांनी पोहे शक्यतो टाळावेत. आणि असंच आम्ही आमच्या पेशंटना सांगतो, पहिल्यांदा पोहे बंद करा तरच आपला अम्लपित्त किंवा अजीर्ण हे बरं व्हायला मदत होणार आहे. ज्या व्यक्ती हे आजार असताना तात्पुरता उपाय करतात त्यांचे हे आजार कधीही बरे होत नाही, ते आयुष्यभर चालूच राहतात आणि त्यांच्याबरोबरच ते वर जातात. म्हणूनच हा गुणधर्माचा विषय आज मी इथे सुरू केलेला आहे. शेवटी प्रश्न येतो, मग पोहे खाणे योग्य की अयोग्य? पोह्यांचे हे गुणधर्म ऐकून आपणच ठरवावे की आपल्या तब्येतीसाठी किती प्रमाणात पोहे खायला पाहिजे ते. मी एवढंच सांगेन की एक छोटीशी प्लेट पोहे साधारण आपलं सत्तर टक्के पोट भरेल एवढं आपण खाऊया, आरोग्यवान राहूया. बाकीच्या पदार्थांचे गुणधर्म पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.